कल्याण डोंबिवलीसह आसपासच्या परिसरात गेल्या अर्ध्या तासापासून धुवाधार पाऊस पडतोय. पावसाची रिपरिप सकाळपासूनच सुरू होती. अर्ध्या तासापासून पावसाने जोर धरलेला आहे. याचाच कल्याणमधून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अमजद खान यांनी, आपण पाहूयात.
सकाळपासून कल्याण डोंबिवली आणि आजूबाजूच्या परिसरात रिमझिम पाऊस सुरू होता. मात्र एक तासापासून कल्याण डोंबिवली आणि आजूबाजूच्या परिसरात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे कल्याण आणि डोंबिवलीत ठिकठिकाणी पाणी साचायला सुरुवात झाली आहे. कल्याणमधील स्टेशन परिसर तसेच हा कल्याणमधील छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसर आहे. या परिसरात आपण पाहू शकता कशा प्रकारे पाणी साचले आहे. या पाणी साचल्यामुळे वाहन चालकांना तारेवरती कसरत करावी लागत आहे. वारंवार सांगून सुद्धा या ठिकाणी नाले सफाई झाली नाही, त्यामुळे जे नागरिक आहे आणि वाहन चालक आहे त्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. सकाळपासून जे पाऊस सुरू होता त्यामुळे काही ठिकाणी झाडं कोसळल्याची देखील घटना घडली आहे. कल्याण पश्चिमेतील कर्णिक रोड परिसरात झाड कोसळल्याने वाहतूक बंद होती. सध्या या ठिकाणी कल्याणमध्ये वाहतूक सुरू आहे. मात्र असाच पाऊस परत राहिला तर काही सखल भागात पाणी साचण्याची शक्यता आहे. कल्याणहून अमजद खान, NDTV Marathi.